लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या गाण्यामध्ये सुरेश भटांनी येथल्या दरी दरीत हिंडते मराठी अशी ओळ लिहिली आहे. पण मराठी भाषेला आपल्याच महाराष्ट्रामध्ये देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये अन्यायाला तोंड द्यावं लागतंय. मराठी माणसाची मुस्कटदाबी करण्याचे प्रकार गेल्या काही महिन्यांमध्ये वाढल्यानं आता नवीच मागणी समोर आली. बघूयात काय आहे ही मागणी, याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
मराठी आपला गर्व, अभिमान आणि स्वाभिमान. अलीकडेच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी म्हणून अभिमानानं मराठी माणसाची छाती फुगते. मात्र गेल्या काही महिन्यात आपल्याच घरात हाल सोसते मराठी असं म्हणण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्रामध्ये आणि त्यातही राजधानी मुंबईमध्ये मराठी माणसावरील अन्याय अत्याचाराच्या घटना वाढत चालल्यात. अपमान माय मराठीचा. तारीख एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीस, ठिकाण मुलुंड. घटना तृप्ती देवरुखकर आणि त्यांच्या पतीला मराठी असल्यानं घर नाकारलं, शिवाय धक्काबुक्की झाली. तारीख सहा मे दोन हजार चोवीस, ठिकाण घाटकोपर पश्चिम. घटना मराठी असल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना सोसायटीमध्ये प्रचारासाठी प्रवेश नाकारण्यात आला. तारीख पंचवीस जुलै दोन हजार चोवीस, ठिकाण ऑनलाईन जाहिरात. घटना आर्या गोल्ड नामक कंपनीच्या नोकरीसाठीच्या ऑनलाईन जाहिरातीत मराठी माणूस चालणार नाही अशी अट घालण्यात आली. तारीख वीस डिसेंबर दोन हजार चोवीस, ठिकाण कल्याण. घटना अमराठी व्यक्तीनं गावगुंडांच्या मदतीनं शेजारी राहणाऱ्या मराठी कुटुंबाला मारहाण केली. तारीख दोन जानेवारी दोन हजार पंचवीस, ठिकाण मुंब्रा. घटना फेरीवाल्याकडे मराठी बोलण्याचा आग्रह धरला म्हणून मराठी तरुणाला मारहाण आणि शिवीगाळ करण्यात आली. तारीख नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस, ठिकाण दहिसर. घटना मराठी माणसाला मारहाण केली म्हणून जाब विचारणाऱ्या मनसैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तारीख जानेवारी दोन हजार पंचवीस, ठिकाण छत्रपती शिवाजी पार्क दादर. घटना परप्रांतीय फेरीवाल्यांकडून मराठी मुलांवर दादागिरी करण्यात आली, सोबतच मारहाणही करण्यात आली. तारीख एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, ठिकाण दहिसर. घटना मराठीमध्ये बोलणार नाही, जे करायचे ते कर अशी अमराठी बाउन्सर्सकडून दमदाटी करण्यात आली. या सगळ्या घटनांचं तात्पर्य एकच, ते म्हणजे मराठी माणसाची होणारी गळचेपी आणि परप्रांतीयांची वाढलेली मुजोरी. या पार्श्वभूमीवर मराठी भाषा आणि मराठी माणूस यांच्या रक्षणासाठी आम्ही गिरगावकर ही संघटना आता मैदानात उतरली आहे. यापुढे मराठीचा अपमान केल्यास ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा, तसा कायदा सरकारनं संमत करावा अशी थेट मागणी संघटनेनं केली आहे.
मराठी माणूस असेल तर त्याला जास्त भाडं लावलं जाते, किंबहुना त्याला जास्त भाव दिला जातोय.
आमची राजकारण्यांना विनंती आहे की ह्याच्यावरती कटाक्षाने सर्व पक्ष एकत्र येऊन त्यांनी हा विषय गांभीर्यरित्या समजावून घेऊन ह्याच्यावरती कायदा करून एक नवीन बिल्डिंग ह्याच्यामध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस टक्के मराठी माणसाला त्यांच्या परवडतील अशी घरं द्यायलाच पाहिजेत.
कोणी सोशल मीडियामध्ये ॲडव्हर्टाईज जरी केली, त्यामध्ये स्पष्ट लिहिलं जातं की Marathi speaking are not allowed. म्हणजे याचा अर्थ काय ना, हिंमत कोण देतं यांना? ह्यांना हिंमत कोण देतो? आता एखादी तरुण जो ग्रॅज्युएट होऊन किंवा मास्टर्स होऊन नोकरीसाठी शोधतोय आणि ह्याला त्याला असं काय तरी वाचायला दिलं तर तो तिकडेच डिमोटिवेट होणार.
कोळी बांधवांचा व्यवसाय हा बंद करण्याच्या मार्गावरती हे लोक आहेत. आता ते कोळी बांधव आहेत, त्यांचा मूळचा व्यवसायच तो आहे, बरोबर आहे. मग ते पुढे त्यांचा बंद करणार आणि बंद करण्याचं रिझन काही आहे तर आजूबाजूला जैन मारवाड्यांचे टॉवर्स होत आहेत म्हणून त्यांना चालत नाही आहे, म्हणून ते बंद करण्याच्या मार्गावरती आहेत. तर ह्याचा राजकारण्यांनी बाकीच्या गोष्टी खाण्याचा कमी विचार करावा, भस्मासूर जो भरला त्यांच्या अंगामध्ये त्याचा कमी विचार करावा आणि ह्या बाकीच्या गोष्टींचा जास्त विचार करावा. हिंदू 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 करून मराठीला जे वगळत आहेत त्या ते न वगळता मराठी ही हिंदू आहेत ह्याचाही विचार करून त्यांनी पुढे पाऊल उचलावं.
परप्रांतीय जे इकडे उपरे टुपरे धनाढ्य होऊन इकडे बिल्डर म्हणून आले, आमच्या मराठी लोकांच्या चाळी विकत घेतल्या, टोलेजंगर त्यांनी टॉवर बांधले आणि नवीन टॉवरमध्ये मराठीच माणसांना घर द्यायचा त्यांनी नकार दिला. का तर भाषिकवाद आणि खानपान संस्कृतीवरून. खानपान संस्कृती आणि भाषिकवाद हा महाराष्ट्रात कोणाला सरकारला किंवा विरोधी पक्षाला मान्य आहे का हे पहिलं सरकार आणि विरोधी पक्षांनी सांगावं. आता एवढे ते परप्रांतीय माजलेत की घाटकोपर सारख्या कल्याण सारख्या ठिकाणी मराठी माणसांवर हात उचलायला लागलेत. ह्याला सरकारचा पाठिंबा आहे.
अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरण्याची वेळ आता मराठी माणसावर आली आहे. अशा वेळी मराठीचा कैवार घेतलेल्या राजकीय पक्षांची नेमकी काय भूमिका आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. ज्या राजधानी मुंबईत मराठी माणसाच्या खाण्यापिण्यावर आक्षेप घेतला जातो, जिथल्या गगनचुंबी टॉवरमध्ये मराठी माणसांना घरं नाकारली जातात, तिथं मराठीच्या अपमानासाठी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा कायदा संमत होणं शक्य आहे का, हा देखील मोठा प्रश्नच आहे. मात्र मराठीचा मान, अभिमान, आदर आणि दरारा कायम राखायचा असेल तर कायद्याचा बडगा उगारायलाच हवा. तरच सुरेश भट यांनी म्हटल्याप्रमाणे मनामनात दंगणाऱ्या, रगारगात रंगणाऱ्या, उराउरात स्पंदणाऱ्या आणि नसानसात नाचणाऱ्या मराठीमुळे आपली पुढची पिढी धन्य होईल. विक्रांत शिंदेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.